बार्शीचे सुपुत्र आणि मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येच्या निषेधार्थ कॅन्डल मार्च आयोजित. बार्शीचे सुपुत्र व मस्साजोग गावाचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येचा तीव्र निषेध नोंदवण्यासाठी आज बार्शी शहरात कॅन्डल मार्च आयोजित करण्यात आला. हा मार्च संध्याकाळी 7 वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापासून सुरू झाला. याप्रसंगी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून उपस्थितांनी त्यांना आदरांजली वाहिली. कॅन्डल मार्च बार्शीतील प्रमुख मार्गांवरून जात छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिवसृष्टीपर्यंत पोहोचला. येथे संतोष देशमुख यांच्या प्रतिमेस श्रद्धांजली अर्पण करून या हत्याकांडाचा सखोल तपास करण्यात यावा आणि दोषींविरुद्ध कठोर कारवाई करण्यात यावी, अशी मागणी करण्यात आली. या कॅन्डल मार्चमध्ये विविध सामाजिक संघटनांचे पदाधिकारी, बार्शीतील नागरिक, महिला आणि तरुण मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. शांततेच्या मार्गाने आयोजित या आंदोलनातून संतोष देशमुख यांच्या कुटुंबाला न्याय मिळावा यासाठी प्रशासनाचे लक्ष वेधण्यात आले. युवकांनी या आंदोलनात विशेष पुढाकार घेत समाजाला एकत्र आणण्याचा प्रयत्न केला. कॅन्डल मार्च छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिवसृष्टी येथे समाप्त झाला. या ठिकाणी संतोष देशमुख यांच्या प्रतिमेस उपस्थितांनी श्रद्धांजली वाहिली. यावेळी हत्याकांडाबाबत संताप व्यक्त करताना या प्रकरणाचा लवकरात लवकर तपास करून न्याय मिळवून देण्यासाठी शासनाला कडक भूमिका घ्यावी, अशी मागणी नागरिकांनी केली. संतोष देशमुख हे मस्साजोग गावाचे सरपंच होते. त्यांनी गावाच्या विकासासाठी मोठ्या प्रमाणावर कार्य केले होते. त्यांच्या नेतृत्वाखाली पाणी व्यवस्थापन, रस्ते सुधारणा आणि सामाजिक उपक्रमांना चालना मिळाली. त्यांच्या अकाली निधनामुळे बार्शी आणि मस्साजोग परिसरात शोककळा पसरली आहे.
स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या प्रती आदरांजली आणि त्याचबरोबर या खुन्यामध्ये अद्यापही फरारी असलेले जे गुन्हेगार आहेत त्यांना त्वरित शासन व्हावं. शासनाने त्वरित या अतिशय काळीमा फासणाऱ्या घटनेची जबाबदारी स्वीकारून या गुन्ह्यामध्ये जे गुन्हेगार आहेत त्यांना शोधून योग्य ती न्याय द्यावा. या गुन्हेगारांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे, अशी तमाम बार्शीकरांच्या वतीनं आम्ही या कॅन्डल मार्चच्या माध्यमातून सरकार दरबारी आम्ही आमची मागणी मांडत आहोत. या गुन्ह्यामधील मुख्य सूत्रधार अद्यापही फरार आहेत, त्यांना अद्यापही अटक झालेली नाही आहे, त्यांना आरोपी देखील केलं नाही आहे. या माध्यमातून तमाम बार्शीमधील सर्व या भूमिपुत्राबद्दल आदरांजली व्यक्त करत असताना उपस्थित सर्व नागरिकांच्या वतीनं आम्ही शासनाचं या गोष्टीकडे लक्ष वेधू इच्छितोय. या गुन्हेगारांना त्वरित शासन होऊन सरकारनं त्यांच्यावर त्वरित कार्यवाही करावी आणि स्वर्गीय संतोष देशमुख यांची जे हत्या झालेली आहे त्यासाठी न्याय मिळावा अशी आमची तमाम बार्शीकरांच्या वतीनं मागणी आहे. त्यासाठी आम्ही कॅन्डल मार्चच्या माध्यमातून या ठिकाणी निषेध आणि व्यक्त करत आहोत. उपस्थितांच्या वतीनं स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या प्रती या ठिकाणी आम्ही आदरांजली व्यक्त करण्यासाठी उपस्थित आहोत.
मी सर्व उपस्थितांना विनंती करतो, या निमित्तानं आपण 2 मिनिटाचं मौन बाळगून स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या प्रती आपल्या शोक संवेदना या ठिकाणी व्यक्त करायचे.
सबंध महाराष्ट्रामध्ये मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांची हत्या आणि एकूणच महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये गदारोळ सुरू झाला. त्याचे पडसाद विधिमंडळामध्ये पण उमटले गेले. ज्या ज्या आमदारांनी या प्रश्नाला वाचा फोडली त्याच्यामध्ये आमदार सुरेशजी धस असतील, आमदार संदीप क्षीरसागर असतील, त्याचबरोबर संसदेतील सन्माननीय बजरंगजी सोनवणे असतील आणि त्याचबरोबर नमिताताई मुंदडा असतील, अंबादास दानवे साहेब असतील, रोहितदादा पवार असतील आणि जवळपास बऱ्याच अशा आमदारांनी जो प्रश्न मांडला आणि एकूणच महाराष्ट्रातलं जे काही सध्याची परिस्थिती आहे ती लोकांच्या समोर आली. ज्यांनी आपल्या गावासाठी एक आदर्श पुरस्कार मिळवले आणि त्याची अशा पद्धतीने झालेली निर्घृण हत्या, खरं तर महाराष्ट्रातील ग्रामपंचायती म्हणतो आपण, ग्रामसभेचं स्वरूप हे खऱ्या अर्थानं तुम्हाला मी सांगतो संसदेच्या स्वरूपासारखं मांडलं जातं. आज हा दिवस त्यांच्या हत्येचा दिवस या महाराष्ट्रातल्या ग्रामपंचायतीने तुम्हाला मी सांगतो काळा दिवस म्हणून पाळला गेला पाहिजे. ज्या पद्धतीनं हे जे काही चित्र आहे, पुरोगामी महाराष्ट्र चित्र आहे, हे त्याचं चित्र कशा पद्धतीनं विचित्र झालेलं आहे हे आज सबंध भारत देशाच्या पुढंच जगाच्या समोर या ठिकाणी आलेलं आहे. या ठिकाणी अनेक नेत्यांनी आपली आपली त्या ठिकाणी भूमिका आहे. रस्त्यावर उतरून आज या गावचे भूमिपुत्र आणि मामाच्या गावी गेलेले संतोष देशमुख आज त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यासाठी आज बार्शीकर या ठिकाणी एकत्र जमले होते. आपल्या भावना त्यांनी आज कॅन्डल मार्चच्या निमित्ताने या ठिकाणी लोकांच्या समोर आणल्या. पण माझं तमाम लोकांना विनंती आहे की ज्या पद्धतीचं एक प्रशासनाचं, पोलीस प्रशासनाचं नेक्सस या गुंडांबरोबर झालं गेलेलं आहे, ही बाब अत्यंत धोकादायक आहे. आपल्या येणाऱ्या पिढीसाठी ही सतावणारी गोष्ट आहे. आपण सुजाना जागरिक म्हणून जी जागरूकता आपण या ठिकाणी दाखवली, जे ऐक्य त्या ठिकाणी दाखवलं, ज्या ज्या लोकांनी हा विषय उपस्थित केला, अर्थात मुख्यमंत्र्यांनी जरी कठोर कारवाई दिली असली तर अशा प्रकारच्या प्रवृत्तीवर तुम्हाला सांगतो नागरिकांनी सुद्धा समोर येऊन तुम्हाला सांगतो तिथल्या तिथं ही गुंडगिरी रोखण्यासाठी स्वतः समर्थपणे आपण या ठिकाणी समोर आलं पाहिजे, एवढी भावना व्यक्त करतो. आणि परत एकदा काळा दिवसच तो त्यांच्या हत्येचा महाराष्ट्राने महाराष्ट्रातल्या ग्रामपंचायतीने तो त्या ठिकाणी काळा दिवस जाहीर करावा अशी मी शासनाकडे मागणी.
आपला महाराष्ट्र हा राजकारणात एक अगदी सुसंस्कृतपणा पाळतो आणि जर आपण बघितलं राजकारणातून ज्या हत्या होतात त्या खरंच खरोखर निंदनीय असतात, परंतु राजकारणातल्या हत्येतली स्वर्गीय संतोष देशमुख यांची जी हत्या निर्घृण झाली, मानवतेला काळीमा फासणारी झाली. खरं तर आपलं महाराष्ट्रातील राजकारण हे कधी जाती आधारित राजकारण नव्हतं, यापुढेही नसणार आहे.
शिवाजी महाराजांनी रांझ्याच्या पाटलांना चुकला म्हणून तो माझ्या जातीचा आहे म्हणून त्याला कधी लपवण्याचा प्रयत्न केला नाही. तसंच आता देशमुख साहेबांनी जे सोनवणे नामक मागासवर्गीय दलित युवकाच्यासाठी बाजू मांडण्यासाठी गेले आणि तू बाजू का मांडली म्हणून तुझ्या पुढच्या 7 पिढ्यांना आदल घडवतो, असं जे घृणास्पद कृत्य झालेलं आहे. आणि अशा कृत्याला जर कोणते राजकारणी माझ्या जातीचा आहे म्हणून जर कोण पाठीशी घालत असतील तर ते सुसंस्कृत महाराष्ट्राच्या राजकारणाला काळीमा फासणार आहे. आणि मी या निमित्तानं सरकारला विनंती करतो, असे जे कोणते राजकारणी असतील माझ्या जातीचा आहे म्हणून मी त्याला संरक्षण करतो, तसं पाहायला गेलं तर ही मानवतेला सबंध काळीमा फासणारी गोष्ट आहे. संदीप क्षीरसागर असतील, जितेंद्र आव्हाड असतील, यांनी कोणत्याही माझ्या जातीचा पातीचा असा विषय कोणता नाही घेत, पण ते कृत्य जे होतं ते मानवतेला काळीमा फासणारं कृत्य होतं. माझी सरकारला स्पष्ट विनंती आहे, या निमित्तानं धनंजय मुंडे असतील किंवा त्यांचे कोण साथीदार असतील त्यांना तुम्ही जेरबंद तात्काळ केलंच पाहिजे. परंतु माझी सरकारला विनंती आहे, या तपासपूर्ण प्रक्रियेमध्ये धनंजय मुंडेचा दुर्न्वये एक थोडा सुद्धा संबंध असू नये, जेणेकरून हे मानवतेला जे काळीमा फासणारं कृत्य झालंय याला भविष्यात असं कोण पाठमोरं घालण्याचं कोणी धाडस करू नये. आणि महाराष्ट्राची उज्ज्वल जी राजकीय परंपरा आहे, सुसंस्कृतपणा आहे, तो या निमित्तानं परत एकदा राज्य सरकारला विनंती आहे की आपण हे दाखवून दिलं पाहिजे, हा महाराष्ट्र खरंच पुरोगामी आहे. या महाराष्ट्रात कोणत्याही अमानवीय कृत्याला जातीआड लपवलं जात नाही आणि या गुन्हेगारांना जास्तीत जास्त कठोर शिक्षा व्हायला पाहिजे, नव्हे तर त्यांना फाशी व्हायला पाहिजे, असं या ठिकाणी या कॅन्डल मोर्चेच्या निमित्तानं मी सरकारला विनंती करतो आणि इथं थांबतो.
नमस्कार, मी भोलेनाथ पाटील. आज तमाम बार्शीकरांच्या वतीनं मस्साजोगचे 3 टर्मचे सरपंच कैलासवासी संतोषजी देशमुख यांना विनम्र आदरांजली वाहण्यासाठी सर्व बार्शीकर यांनी कॅन्डल मार्चचं आयोजन केलं होतं. आताच श्रद्धांजली वाहून कॅन्डल मार्चचं समापन केलेलं आहे. त्या निमित्तानं महाराष्ट्र शासनाला एक मला विनंती करायची आहे. एक महाराष्ट्राचा सुजाण सुसंस्कृत निर्भीड नागरिक या नात्यानं महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला अर्थात गृहमंत्र्याला की महाराष्ट्रामध्ये यापूर्वी जे समाजसुधारक होऊन गेले त्यांना राजाश्रय मिळायचा. अगदी महाराजा सयाजी गायकवाडापासून राजर्षी शाहू महाराज असतील, छत्रपती शिवाजी महाराज असतील, महाराणी तारा राणी राणीसाहेब असतील, यांनी महाराष्ट्राच्या समाजाला एक वळण लागावं. त्यामुळं जसं त्या काळातले समाजसुधारक होते यांना राजाश्रय दिला. आजकाल महाराष्ट्रात खिन्नता वाटते, अगदी दुःख होतं की महाराष्ट्र जिथं पदोपदी शिवशाहू फुले आंबेडकरांचं नाव घेतलं जातं, अशा ठिकाणी महाराष्ट्रामध्ये जर गुंडांना राजाश्रय मिळत असेल तर महाराष्ट्राच्या राज्यकर्त्यांनी, भले ते कुठल्याही पक्षाचे असतील, कुठल्याही जाती धर्माचे असतील, तर त्या राज्यकर्त्यांनी आत्मचिंतन करायची वेळ आहे. जर एखाद्या जिल्ह्यामध्ये एखाद्या तालुक्यामध्ये 300-300 हायवा वाळू, बेकायदेशीर वाळू उपसा करण्यासाठी चालत असतील तर तुमचं प्रशासन, पोलीस प्रशासन, पोलीस अधिकारी, महसूलचे कर्मचारी, अगदी कलेक्टर पासून तहसीलदार पर्यंत सगळे मग सर्वसामान्याला तुमच्या कायद्याचा बडगा दाखवणार का? आमच्याकडनं आम्ही आमचं घर बांधण्यासाठी एखादं वाळूचं ट्रॅक्टर नेलं तर तुम्ही आमच्यावर 2.5-2.5 लाख रुपये तुम्ही दंड टाकता शेतकऱ्यावर. आणि जिथं बेकायदेशीरपणे एखाद्या मंत्र्याचा राजाश्रय घेऊन जर असे हायवाचे म्हणजे 300-300 हायवा वाळूचे ट्रॅक्टर रात्रंदिवस चालत असतील आणि त्या निमित्तानं किंवा त्याला आड येणारा कैलासवासी संतोष देशमुख सारखा एखादा लढवय्या तरुण की जो ज्याचं घर आम्ही बघितलं दूरचित्रवाणीवर, टीव्हीवर बघितलं की त्याच्या घरामध्ये 10 माणसं आली तरी त्या माणसाला बसायची व्यवस्था नाही. इतक्या हालाकीच्या परिस्थितीत म्हणजे सर्व आयुष्य समाजकार्यासाठी वाहून देणाऱ्या माणसाचा दिवसा ढवळ्या निर्घृण खून जर होत असेल तर सर्वसामान्यांनी कायदा हातात घेतला तर पुन्हा तुमचं दीड दमडीचं पोलीस किंवा महसूलचं प्रशासन असेल किंवा कुठल्याही कायद्याला सर्वसामान्य जनता मग भीक घालणार नाही. उदाहरण आहे आपल्याकडं, बशीर अल असद तो सिरियाचा राष्ट्रपती पळून गेला, अफगाणिस्तानचा राष्ट्रपती पळून गेला, मग बांगलादेशाच्या पंतप्रधानांना शेख हसीनांना भारतात राजाश्रय घ्यावा लागला. जर जनता पेटून उठली तर तुमचं काहीही खरं नाही. तर कळकळीची हात जोडून विनंती आहे माझी प्रशासनाला, महाराष्ट्र शासनाला, पोलीस खात्याला, गृह मंत्रालयाला की जो कोणी आरोपी असेल, तो धनंजय मुंडे असो नाही तर त्याचा बाप असो आणि तो कुठल्याही पक्षाचा असो, तुम्ही तात्काळ कारवाई करा आणि असे राजाश्रयाखाली चालणारे धंदे तात्काळ बंद करा. अन्यथा महाराष्ट्राला संत ज्ञानेश्वराची ज्ञानेश्वरी माहीत आहे, संत तुकारामांची गाथा माहीत आहे, पण छत्रपती शिवरायांची तलवार सुद्धा माहीत आहे. ती तलवार आम्हाला तुम्ही बाहेर काढायला लावू नका, एवढी कळकळीची विनंती करतो आणि थांबतो. जय भवानी, जय शिवराय.